पुंडलिक वरदा. श्री ज्ञानदेव. आणि खरोखर उत्कृष्ट साऊंड सिस्टीम. बघा, आपल्या डोंबिवली शहरामध्ये अशी एकही जागा नाहीये, असा एकही चौक नाहीये, असा एकही नगर नाहीये, असं एकही गाव नाहीये जिथे आपल्या तांबे साहेबांचं नाव नाहीये. एकदा जोरदार आपल्या तांबे साहेबांसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. खरोखर तांबे साहेब, तुमची जेव्हा साऊंड सिस्टीम असता तेव्हा माझा वाईट जरा टेन्शन जरा कमी असता खरोखर. नाही, आणि ह्या आमका या स्पर्धेवाल्यांकाच जास्त माहिती असतं. आता सहदेव सांगा तुम्ही, सहदेवला माहिती असतं. सहदेव आता कसं लावून घेतलो तो बघा ना. खरोखर नाहीतर आमचं भजन कोण ऐकतं हो? आज माका ना म्हणशात तरी याच्यामधले अर्धे जण माका ओळखतच नसतील, बरोबर. बाकी माझ्या जोडीवाले बुवा तर एकदम गाजलेलेच आहेत डोंबिवलीत खरोखर. 3 नंबरला जे बसलेत त्यांच्याबद्दल सांगायचं काय गरजच नाही. म्हणजे आता कोपर गावात तुम्ही जर बघला असाल, मागच्या महिन्यामध्ये बारी झाली त्यांची, दणकावूनच टाकले निशा. म्हणजे खरोखर दोनों उभं एकदम बारीमध्ये एकदम मुरलेले होते, मुरलेले. बुवा, माझी प्रथमच बारी आहे आणि माझे गुरुवर्य श्री दत्ता गोसावी यांचा मी पहिला शिष्य आहे, जो मी या डबलबारी क्षेत्रामध्ये आज मी उतरलेलो आहे. खरोखर डबलबारी म्हटली का वाईट माझा घामाची ओघळ जातो. आणि जसं माका सांगले नाही की तुका तिरंगी सामनो करूचो हा, तर म्हटलं ह्या रे बाबा, म्हटलं काय, तर म्हटलं बुवा कोण, तर पहिला नाव घेतल्याने शैलेश परब बुवा. तर म्हटलं ही आपली भावकी, म्हटलं भावकी. तर म्हटलं ठीक आहे करूया. म्हटलं 3 नंबरचे बुवा कोण, 3 नंबरचा बुवा नाव ऐकल्याबरोबर प्रशांत नाईक बुवा म्हटल्यानंतर जी घामाची ओघळ केली माझ्या हडेसून, कारण नाव ना बुवांचा एकदम नाही. बाकी दोन्ही बुवा खरोखर खूप छान गायन आणि खूप छान बतावणी दोन्ही बुवांची आहे. आणि दोन्ही बुवांना माझं एकच विनंती आहे की माका 101% विश्वास, मी गॅरंटी म्हणू शकत नाही, कारण बुवा कसा माहिती आहे, गॅरंटी आपण कोणत्या गोष्टींची देऊ शकतो. आता माका सांगा, शैलेश परब बुवांनी NTLचो बल्ब आणल्यानी, NTLचो. आणि प्रशांत नाईक बुवांनी समजा फिलिपचो बल्ब आणल्यानी. गॅरंटी कोणत्या बल्बची देऊ शकतस? नाही देऊ शकत ना. म्हणून पण माका 101% विश्वास हा की दोन्ही बुवा अतिशय चांगलं मनोरंजन करणार, कारण बुवा आज जी मंडळी इथे उपस्थित राहिली ती फक्त तुम्हा दोन बुवांसाठी उपस्थित राहिलेत, कारण त्यांना माहिती आहे आज मनोरंजन कोणाकडनं मिळणार आहे. तर तुम्हा दोन्ही बुवांना माझी विनंती आहे की जे पण काही मनोरंजन कराल ते तुमच्या आपापसात कराल, माका तुमच्यात काही ओढून घेऊचाच ना, माका माहिती आहे. असू दे, सर्वप्रथम परमेश्वराचं नामस्मरण करूया. त्या गुरुच्या चरणी नतमस्तक, त्या गुरु पादुकेला नतमस्तक होतोय.
नि रे ग म प म ग म प म म ग म ग रे नि ध नि रे ध नि रे. नि रे ग म प म ग म प म ग रे सा. नि रे ग म प म ग म ग म ग रे नि ध नि रे ध सा. ग म ध नि म नि ध म ग म ध नि नि ध प म ग रे सा नि म ध नि ध नि रे ध नि रे. विनम्र भावे दंडवत केला. विनम्र भावे दंडवत केला. सुख सौख्य लाभो अंतरी मनाला. कृपा दृष्टी राहो तव लेकराला. कृपा दृष्टी राहो तव लेकराला.
सुमार्ग दावी मम मूढमतीला. सुरसुमन अर्पितो तुम्हा चरणाला. निरे नि ग रे सा, निरे ग म प म ग म ग म ग रे नि म ध नि ध सा. सकल कल्याणा प्रार्थितो तुम्हाला. प्रार्थितो तुम्हाला. पुंडलिक वरदा श्री श्री पंढरीनाथ जगद्गुरु श्री दत्तात्रय गणपती गजानन श्रीदेव सत्यनारायण ग्रामदेवता श्री दुर्गा देवी माऊली सातेरी आई भगवती आई गावदेवी हरी.
हर हर हर. गुरुवर्य श्री दत्त गोसावी की भजनाची पंढरी आज आपल्या डोंबिवली शहरामध्ये अनेक नामवंत भजनी बुवा आहेत. सर्वांची नावं घेत राहिले तर माझं टाईम हडेच संपान जाईल, कारण वेळेचं बंधन दिलेलं आहे, 30-30 मिनटं सुरुवातीला दिलेली आहेत. आणि खरोखर आज ह्या लोकसेवा समितीमध्ये बघा, 26वा वर्धापन दिन सोहळा आज साजरा होतोय. आणि माझ्या आई वडिलांची पुण्याई, माझ्या स्वतःची पुण्याई म्हणजे बघा, ज्या लोकसेवा समितीची स्थापना माझ्या घरी झाली आणि माझ्या राहत्या घरी झाली आणि जी मी आज भजन करतोय ते माझ्या हरिओम प्रासादिक भजन मंडळाची स्थापना सुद्धा माझ्या राहत्या घरी झाली. खरोखर आज माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि या लोकसेवा समिती मंडळाने आज मला हा एवढा मोठा व्यासपीठ उपलब्ध करून दिलाय. आणि खरोखर लोकसेवा समिती मंडळाला मी शब्द देतो की माझ्या परीने जेवढी चांगली बारी करता येईल तेवढं मी 100% करणार. आणि फक्त मीच नाही तर आम्ही तिन्ही बुवा खरोखर जेवढी आम्हाला चांगली बारी करता येईल तेवढे आम्ही करून दाखवणार. कारण बुवा विषय कसो माहिती आहे, आपण या तिघांक, आपण या सर्वांना अशी बारी करून दाखवूया ना की आपली जी चर्चा ती फक्त आजच्या रात्रीपुरता राहता नाही. यांच्यामध्ये कसो विषय हा, हे जे आयोजक आहेत ज्यांनी आपली आज बारी ठरवलेली आहे, आपण त्यांना अशी बारी करून दाखवायची की पुढच्या वर्षी सुद्धा जेव्हा बारी ठरवतील ना या जागेवरती, तेव्हा त्यांनी आपलाच उदाहरण देऊन बारी ठरवली पाहिजे. बरोबर की नाही बुवा? म्हणजे त्यांनी सांगितलं पाहिजे की मागच्या वर्षी जो तिरंगी सामना झाला तशी तुमची बारी व्हायला पाहिजे. आणि आम्ही 100% तिन्ही बुवा करणार. सर्वप्रथम भजनाला सुरुवात करतोय. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्ती मार्गातून जनमानसांसमोर नतमस्तक होण्याचे जे साधन आहे ते म्हणजे भजन आहे. स्वर, टाळ, मृदुंग, चकवा यांचा एकरूप साजलेला नाद ब्रह्म म्हणजे भजन आहे. रामकृष्ण हरी प्रत्येक वारकऱ्याच्या मुखातनं निघालेला एकूण एक शब्द म्हणजे भजन आहे. म्हणून सर्वप्रथम भजनाला सुरुवात करतोय.